LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
कवठे महांकाळ येथे राज्यस्तरीय शूटिंग बॉल स्पर्धा IRC Malegaon संघ ठरला प्रथम क्रमांकाचा मानकरी. कवठे महांकाळ येथे दिनांक 13 जानेवारी 2024 रोजी महांकाली शूटिंग बॉल क्लबच्या वतीने राज्यस्तरीय शूटिंग बॉल स्पर्धेचं आयोजन क्रीडा महर्षी अल्लाबक्ष हसन मणेर क्रीडानगरी, जिल्हा परिषद शाळा नंबर 1 या क्रीडांगणावर आयोजित करण्यात आले होते. अत्यंत चुरशीने या स्पर्धा पार पडल्या. यामध्ये IRC Malegaon या संघाने युथ फाउंडेशन मणेराजुरी या संघाचा अत्यंत चुरशीच्या सामन्यात पराभव करून विजय मिळवला. तिसरा क्रमांक हेमंत स्पोर्ट्स सांगली, चतुर्थ क्रमांक खुर्शीद मालेगाव या संघांनी पटकावला. या स्पर्धेचे उद्घाटन पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी रोहितदादा पाटील प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या स्पर्धेसाठी समीर मुजावर, शकील मणेर, जाफर मुजावर, सुरेश जाधव मुजावर, प्रभाकर सपकाळ, जावेद मुल्ला, तौफिक तांबोळी, विजय सुतार यांनी स्पर्धा यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले. पंच म्हणून श्री रमेश पवार, पांडुरंग कदम, अलिशा फकीर यांनी उत्कृष्ट काम केले आणि सूत्रसंचालन प्राध्यापक राजाराम पाटील, प्राध्यापक दत्ता कुंभार यांनी केले. मोहसिन मनेर, LOKKALAM NEWS, कवठे महांकाळ.